जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
नाव कसं म्हटलं सर आपलं?
माझं नाव राजेंद्र शामगोंडा पाटील.
काय करताय तुम्ही?
मी शाहूनगरमध्ये दुधाचा व्यवसाय करतो.
बरं, आता जी थेरपी आपण यापूर्वी पण घेतलाय तुम्ही, त्यावेळी आपण काही व्हिडिओ तुमचा केलेला नाही आहे. तुम्ही त्यावेळी कसं म्हणजे ज्यावेळी का म्हणून का कशासाठी घेतला तुम्ही?
पहिल्यांदा घेतली ती जरा अंग दुखत होतं म्हणून घेतली, पण त्याला एक त्रास झाला जास्त.
हां.
नंतर थोड्या दिवसानं परत एक वर्षापूर्वी परत सलग तीन थेरप्या घेतल्या.
हां.
त्यामुळं सुरुवातीला जरा त्रास झाला, पण नंतर दुसरी तिसरी घेतल्याने एकदम रिलॅक्स वाटायला लागलं, पोट हलकं वाटायला लागलं, मन फ्रेश वाटायला लागलं आणि अंग मोकळं मोकळं वाटायला लागलं, मस्त वाटायला लागलं ते.
बॉडीमध्ये ताणतणाव किती होता त्यावेळेला, दुसऱ्यांदा घेतला त्यावेळेला?
बॉडीमध्ये पहिल्यांदा केलं त्यावेळी भरपूर होता.
हां.
नंतर जसं तीन थेरप्या घेतल्या त्यामुळे एकदम अंग मोकळं असं झाल्यासारखं झालं, हातपाय म्हणजे सैल झाल्यासारखं एकदम हलकं वाटतंय.
हां. आता आपण एक वर्षानंतर पुन्हा एकदा घेताय तुम्ही आता.
त्यानंतर एक वर्षानंतर परत जरा बॉडी आता डावा हात दु खांद्यापासून दुखत होता आणि पोटाचे जरा डायजेस्टिवचे प्रॉब्लेम आहे, तेवढ्यासाठी हे मी घेतले.
आता काय त्रास होत होता तुम्हाला? हं. बरोबर. हां.
आता हात आता एका थेरपीत हात जवळजवळ बराच साठ सत्तर ऐंशी टक्के कमी वाटतो आहे.
कमी वाटतं.
हां, आणि आता जरा आज बघायचं जरा आज नंतर उद्या परवा दोन दिवसात.
हां. बॉडीमध्ये पेन्स आत्ता किती आहेत?
आता बॉडीमध्ये पेन तसं काहीच नाही आहे मला.
एनर्जी लेवल कशी आहे आता?
एनर्जी लेवल बऱ्यापैकी चांगली आहे.
एकदम मस्त आहे ना?
हां,
समाधी हिलिंगमध्ये पण खूप चांगली झोप लागली ती. तुम्ही घोराल तर तुमचं रेकॉर्डिंग केले दाखवतो तुम्हाला. <laughs> एकदम मस्त.
ठीक आहे, एकदम शांत मन हलकं वाटतं आणि प्रत्येकानं महिन्यातून एकदा तरी थेरपी घ्यावी,
कसं वाटतं एकदम? प्रत्येकाने घ्यावं असं वाटतं की नाही तुम्हाला? हां. बरं, मला सांगा, तुमचा हा व्हिडिओ जर आपल्या पोर्टलवर अपलोड केला तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना?
काही अडचण नाही आहे.
हां, ओके. हे सगळ्यांनी घ्यावेस वाटतं ना? सगळ्यांना सगळ्यांना सांगायचं.
सगळ्यांनी आनंदाने घ्यावी.
Okay okay okay. जय गुरुदेव.
जय गुरुदेव. जय.
जय.